अपक्ष उमेदवार मागच्या वेळेला हर्षवर्धन जाधव यांनी भरपूर मतदान घेतलं, तेव्हा मराठा एक मराठा लाख मराठा या शब्दावर त्यांनी मतदान घेतलं होतं. पण यावेळेस त्यांची परिस्थिती तशी नाही आहे. कारण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं म्हणणं होतं की बा जेव्हा मी माझी शिवसेना जर काँग्रेससोबत जाईन तर मी तिथं आपल्या शिवसेना संपवून टाकेल. हे उद्धव साहेबांनी फार म्हणजे उलटं काम केलेलं आहे. कोणा शिवसेना स्थापन केली आणि कोण काँग्रेस स्थापन केली ती बापाची जागीर नसती. हे लोकशाही आहे. लोक आणलं ना पाणी साहेब, मुंबई साहेब पाणी पाईपलाईन चालू आहे ना ते.
आता भुमरे साहेबांना पाईपलाईन चालू आहे आता.
पण अजून तरी समजा,
अजून 6 महिने कमीत कमी.
संदीपान साहेबांचं जे काम आहे पहिल्यापासून हिंदूवादी संघटनेमध्ये काम पहिल्यापासून बाळासाहेब ठाकरे यांच्या काळापासून ते सातत्याने काम करत आहे. आताही शिंदे गटामध्ये ते हिंदू ज्वलंत प्रश्नावर ते आज आपल्या या औरंगाबाद जिल्ह्यामध्ये सातत्याने सामान्य जनतेच्या संपर्कात असून आणि बऱ्याचसा त्यांनी त्यांच्या काळामध्ये आता कॅबिनेट असल्यामुळे भरपूर असा निधी देऊन त्यांनी प्रत्येक गावामध्ये विकासाची कामं केलेली आहे. त्या माध्यमातून असं वाटतं की साहेबांना भरघोस मतदान पडेल आणि ते या वेळेस भरघोस मताने निवडून येतील अशी अपेक्षा आहे आमच्या.
पण निवडणुका ह्या विकासाच्या मुद्द्यावर झाल्या पाहिजेत असं वाटत नाही का?
विकासाच्या मुद्द्यावरच निवडणूक होणार आहे आणि विकास हा महत्त्वाचा आहे. प्रत्येक गावामध्ये रस्ते जे विकासाची कामं झालेली आहे प्रत्येक गावामध्ये आपण बघतोय आता कुठलं तरी प्रत्येक खेड्यापाड्यामध्ये जे परिवर्तन झालेलं आहे. रस्ता आहे, पाण्याचा प्रश्न आहे, बरेचसे कार्यान्वित झालेले शाळा आहे, या
पानंद.
शिक्षण आहे, रोजगार आहे, आरोग्य आहे,
पाणंद रस्ते आहे, शिक्षण आहे, रोजगार आहे, हे भरपूर कामं आता या सरकारने केलेली आहे. त्या बाबतीत कमी आवा त्यांनी जे आज त्यांच्या पाठीमागे जे पाठबळ आहे मताचं आणि कामाचं, ते भरपूर त्यांच्या मागे भरपूर असं त्यांचे ध्येय धोरणं चांगले आहे.
कमी दिवसात जास्त हवा केली साहेब त्यांनी.
पण त्यांचा मतदारसंघ इकडे येत नाही ना लोकसभेला.
नसला तरी शेवटी आम्ही सर्व पालकमंत्री असल्याकारणाने आज औरंगाबाद जिल्ह्यामध्ये त्यांचा विकासाची फार मोठी गंगा प्रत्येक खेड्यापाड्यात त्यांनी पुरवलेली आहे.
आता त्याला खैरेचं आव्हान आहे, जलीलचं यांचं आव्हान आहे,
असू द्या, असलं तरी एक मागच्या वेळेस दलित साहेब दलितांच्या मतावर निवडून आलेले होते, पण यावेळेस अशी दिसत नाही त्यांचं वातावरण यावेळेला.
मग टक्कर कोणासोबत होईल काय वाटतं?
यावेळेस जे टक्कर असेल की आहे त्रिशंकू आहे, तसं कमी जास्त मताने येऊ शकता. कारण इकडं आघाडीचे आपले अपक्ष उमेदवार मागच्या वेळेला हर्षवर्धन जाधव यांनी भरपूर मतदान घेतलं होतं, तेव्हा मराठा एक मराठा लाख मराठा या शब्दावर त्यांनी मतदान घेतलं होतं. पण यावेळेस त्यांची परिस्थिती तशी नाही आहे.
नाही, मग टक्कर कोणासोबत होईल?
टक्कर आधी ही टक्कर आहे जलील साहेबासमोर आहे.
खैरेसोबत होईल का जलील खैरेसोबत ना होणार.
नाही नाही नाही,
का वाटतं यांसोबत का होणार नाही?
कारण काय आहे माहिती आहे का, हिंदूवादी आणि एक दोन बाजू आहे, एक विकासाचा आणि एक हिंदुत्ववादी.
पण आता दोघं शिवसेनेचेच उमेदवार आहे.
नाही, ते जरी असलं तरी लोकांच्या मनामध्ये जे आहे खैरे साहेबाबद्दल, कारण ते काँग्रेसची, कारण एक मत जे हिंदूवादी, कारण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं म्हणणं होतं की बा जेव्हा मी माझी शिवसेना जर काँग्रेससोबत जाईन तर मी तिथं आपल्या शिवसेना संपवून टाकेल. हे उद्धव साहेबांनी फार म्हणजे उलटं काम केलेलं आहे.
पण आता ते म्हणतात त्यांची खरी शिवसेना आहे, हे म्हणतात यांची खरी शिवसेना आहे. मग खरी शिवसेना कोणाची?
नाही, ते मग मताने कळेल ना, जसे ते मताने ते कळेलच, काही विषय नाही. खरी शिवसेना म्हणजे हिंदुत्ववादी आणि शिंदे साहेबांनी त्यांच्या पावलावर पाऊल टाकून बाळासाहेब ठाकरेंचे जे विचार होते ते आज सांभाळून ठेवलेले.
अच्छा, मग आता पक्षचिन्ह नाव इकडे आहे, त्याचा काय फायदा होईल का?
मेजॉरिटी जास्त साहेब त्यांची आहे ना, मेजॉरिटी.
नाही, ते शेवटी कसं असते, लोकशाही आहे ही, कोणाच्या बापाची जागिरी नाही. कोणा शिवसेना स्थापन केली आणि कोण काँग्रेस स्थापन केली ती बापाची जागिरी नसती. हे लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये ही प्रणाली जी आहे ही शेवटी लोकशाहीची आहे. ही कोणी समजा मी माझ्या बापाने जर एखादी स्थापन केलं तर माझ्या बापाची नाही होऊ शकत, कारण ती लोकशाही कशाला बदला गेले.
नाही, पण धनुष्यबाण आता इकडे आहे ना,
धनुष्यबाण आमच्याकडे राहणार आहे ना. धनुष्यबाण हा लोकशाहीच्या प्रणालीप्रमाणे हा शिंदे साहेबाकडे योग्य आहे, बरोबर फायदा होईल,
मग त्याचा किती फायदा होईल?
कायद्यानं मिळालेलं आहे ते.
कायद्याने मिळाला.
हो नाही, बोला बोल दादा बोल.
काय काय सांगाल संदीपान भुमरे यांचं काम कसं आहे जिल्ह्याभरात?
हे संदीपान भुमरेचं काम चांगलं आहे साहेब, आणि एक मतानं असं वाटतं की निवडून येईल म्हणून.
का वाटतं बरं, कसे कोणते कामं केले त्यांनी जिल्ह्याभरात?
कामं नाही केले पण मेजॉरिटी जास्त आहे साहेब त्यांची, मेजॉरिटी एवढी त्यांची, आणि कामं बी खूप दिले त्यांनी विकासाचे. आता पालकमंत्री जे आहे ना, कामं बी खूप दिले.
काय वाटतं संदीपान भुमरे यांच्याबद्दल, कसे उमेदवार आहेत?
संदीपान भुमरे हे चांगलं काम बी झालेलं आहे त्यांचं, लई कामात विकास बी लई झालेला आहे, विकास बी केला त्यांनी.
येऊ दे ना मग.
व जे बी वाडा वस्ती नाही, पाणी गिनी भरपूर चालू आहे.
पण शहराला पाणी येत नाही, 8-8 दिवसाला पाणी येतं.
कोणत्याही सरकारला साहेब पाण्याचा प्रश्न सुटणार नाही, हे ध्यानात ठेवा.
समस्या लवकरात लवकर सुटणार आहे. पाण्याचं पाईपलाईनचं काम वगैरे चालू आहे.
पण वस्ती वाढत चालली, वस्ती वाढत चालली तर शहरामध्ये पाणी पुरवठा तुटवला नाही ना शकत आहे.
आणि संदीपान भुमरे सर हे.
मग सरकारचं काम आहे ना
नाही नाही, नवीन वस्तीमध्ये वेळ लागणार साहेब. असं काही नाही की बा आज या वर्षामध्ये काम चालू आहे ना प्रत्येक याच्यामध्ये
आता.
आशिया खंडातला झपाट्यानं वाढणारा शहर आहे.
जे जे हा झपाट्यात वाढणारे जे शहर आहे, पहिले औरंगाबाद शहर आहे, कारण नवीन वस्तीमध्ये एखाद्या वेळेस थोडा उशीर लागेल, पण तिथं समांतर रेषेमुळे आता पाणी पुरवठा होणारच आहे.
पाणी
पण आता धरण उशाला आहे, कोरड घशाला आहे, जालन्याला पाणी नाही, संभाजीनगरला पाणी नाही,
भुमरे साहेबांना आणलं ना आता.
आणलं ना पाणी साहेब, भुमरे साहेब पाणी पाईपलाईन चालू आहे ना ते.
भुमरे साहेबांना पाईपलाईन चालू आहे आता.
पण अजून तरी समजा
अजून 6 महिने कमीत कमी, एवढी मोठी योजना आहे.
आता वेळ वा सर, योजना राबवायला वेळ लागणार आहे, एकदम बटन दाबल्यावर तुम्हाला मिळणार नाही ना.
नाही. मग आता निवडून आल्यावर खासदार झाल्यावर करतील का सगळं?
हो, मग 100% ते मग तर होणारच काम. आता काम चालूच होणार, होणार बी.
आता चालू आहे ना. निवडून येऊ ना येऊ, काम सध्या समांतर जलवाहिनीचं चालू आहे संभाजीनगरमध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये. राहिला विषय भुमरे साहेबाचा, पानन रस्ते असेल, विहीर असेल, गायगोटा असेल, या माध्यमातून भुमरे साहेबांनी खूप मोठे प्रोजेक्ट आणलेले रोजगार हमीमध्ये. या खात्याकडे कोणी पाहत नव्हतं, पण भुमरे साहेबांनी फळ लागवड आणली, यामध्ये जास्तीत जास्त अनुदान शेतकऱ्यांना दिलं.
वृक्ष लागवड आणली.
आता परत रोजगार हमीमध्ये 260-67 रुपये रोज होता, आता 297 रुपये केला. हा एक बेरोजगारी संपवण्यासाठी त्यांनी रोजगार हमीचे कामं चांगले केले.
काही जण म्हणते की त्यांनी भ्रष्टाचार बी लय केला या सगळ्या गोष्टीमध्ये.
आता हे भ्रष्टाचार उघड करणं ना करणं हे कोणाचे आरोप आरोप प्रत्यारोप चालूच राहणार आहे.
आता बा नाव तर ठेवणार आहे, विरोधक नाव ठेवणार आहे साहेब.
आता सगळ्यांचेच आरोप राहतात, सगळेच पैसे खातात असे म्हणतात, पण उघड कोणाचा आला नाही अजून. ज्याचा आला त्याच्यावर कारवाई सरकार आहेच, कायदा आहे त्यांना.
चालूच करू लागले.
पण महायुतीमध्ये आलं की मग जे नेते घोटाळ्याचे आरोप आहेत ते जाते मिटते, असं वॉशिंग पावडर निरमामध्ये.
वॉशिंग मशीन
नाही नाही, तसं नाही सर, तसं काही नाही तसं.
नाही नाही नाही, तसं काही नसतं, तसं
यातलं काही नाही साहेब अजून.
तिथं एक स्वतंत्र सर, तिथं एक स्वतंत्र योजना आहे, म्हणजे
काही नसतं, तसं काही नाही.
ते दिल्लीच्या लेवलवर आहे साहेब ते वॉशिंग मशीन
एक हे आणि CBI वगैरे हे जे स्वतंत्र आहे सर, त्यांना कोणावर आरोप नाही करू शकत ते.
आणि भुमरे साहेबांचं एक हे महत्त्व आम्ही सांगतो. आम्ही आडगाव पिशोरचे, आम्ही पाटचारीसाठी भुमरे साहेबाकडे आलो होतो DPTCमध्ये मीटिंगमध्ये. भुमरे साहेबांना आम्हाला प्राधान्य न देऊन आणि आमचं काम तिथं सर्वेसाठी 10 लाख रुपये तिथं पाठवलेले.
मार्गी लावलं.
सर्वसामान्य शेतकरी आम्ही सगळे आलो होतो, त्यांनी आम्हाला वेळ देऊन कलेक्टर साहेब, जलसंपदा विभागाचे अधिकारी यांना सांगून आम्हाला वेळ देऊन आमचं काम मार्गी लागलेले. म्हणजे सर्वसामान्यांचे प्रश्नाला मांडणारे, सोडवणारे म्हणजे एकमेव भुमरे साहेब आहेत.